नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करतोय काकडीची कोशिंबीर. ही आपण दह्यातली करतोय, तशीच खमंग काकडीसुद्धा करता येते. फरक इतकाच की त्या कोशिंबिरीला दही न घालता तूप जिऱ्याची फोडणी किंवा साधी फोडणी घालायची आणि नंतर छान लिंबू पिळायचं. चला आता काकडीची कोशिंबीर करूया. मी इथे तीन काकड्या घेतल्या आहेत. त्याची सालं काढून बारीक चिरून घेतली आहेत. नंतर किस घट्ट पिळून त्यातलं पाणी काढून टाकू. ही कोशिंबीर चार पाच जणांना नक्की पुरेल. आता यात मीठ, साखर, मिरचीचे तुकडे किंवा ठेचा, दाण्याचे कूट आणि ओले खोबरे घालू. मिश्रण चांगले मिसळून घेऊ आणि नंतर त्यात दोन मोठे चमचे गोड दही घालू. दही आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घातलं तरीसुद्धा चालेल. झाली कोशिंबीर तयार. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवूया, कोशिंबीर खाण्यापूर्वी अर्धा तास तरी आधी ती तयार करावी, म्हणजे सगळं मिश्रण नीट त्याच्यात मिसळतं आणि कोशिंबीर छान होते. काकडीत सी आणि डी जीवनसत्व भरपूर प्रमाणात असतात. तसंच कमी कॅलरीज आणि भरपूर न्यूट्रिशन असल्यामुळे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे ही कोशिंबीर नक्की करा, बघा आवडते का.